नमस्कार शेतकरी मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील एका शेतकऱ्याच्या शेतात आपण आलो आहोत, जे अनेक वर्षांपासून केळी_पीक घेत आहे, परंतु यावर्षी त्यांना केळी पिकामध्ये चांगलं उत्पादन मिळण्याची आशा आहे. ज्यांचं म्हणजे आयुष्यामध्ये त्यांनी मोठा बदल हे केळी पिकामध्ये यावर्षी बघताय, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात त्यांनी बदल यावर्षी केळी पिकामध्ये काय केला. तर काका, आपला थोडक्यात परिचय सांगा एकदा.
बाबूराव किशनराव कदम.
कदम, आपलं गाव आणि
हा, राहणार देगाव, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
नांदेड जिल्हा. ओके. तर काका, तुम्ही किती वर्षापासून केळी_पीक घेताय?
मी 10 ते 12 वर्षापासून घेतो.
10 ते 12 वर्षापासून. तर या वर्षी तुमचं मत असं आहे की या वर्षी तुमचं केळीचे जे उत्पादन आहे हे खूप चांगलं निघालंय, जी क्वालिटी, जो बुंदा आहे किंवा माती असेल, सगळ्या गोष्टी ह्या खूप वेगळ्या झाल्या. तर काय बदल केला होता तुम्ही?
मी यावर्षी biofactor कंपनीचे खतं औषधं वापरल्यामुळं बराच फरक दिसला.
बरोबर बरोबर. तर मातीमध्ये जर आपण आता बघितलं यांच्या मातीमध्ये, तर माती जर आपण बघितली तर खूप म्हणजे नरम अशी आणि मऊ अशी माती झालेली या ठिकाणी. जर बुंदा कोणत्याही झाडाचा आपण या शेतामध्ये जर बघितलं तर हा बुंदा बघा कशा पद्धतीची तिची क्वालिटी, जाडी बघा कशी येतं. दुसरी गोष्ट म्हणजे इकडे बघू शकता. आणि हे जो घड आहे, आता घडाविषयी थोडक्यात तुम्ही सांगा की कशी क्वालिटी झाली.
क्वालिटी अंतर खूप पडलं, आणि 9 ते 10 ठेवली, शायनिंग चांगली आहे.
हा, बर बर,
3K हे वापरल्यामुळं शायनिंग चांगली आहे.
चांगली आलेली, बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, ज्या कंपनीचा काकांनी प्रोडक्ट वापरले होते आणि त्यामुळे ही एवढा मोठा बदल बुंद्यामध्ये, त्याच्यानंतर मातीमध्ये आणि या आपल्या घडामध्ये दिसतोय. तो कशामुळे दिसतोय, तर त्या biofactor कंपनीच्या प्रोडक्टमुळे खरं तर हा बदल दिसतोय असं काकांचं मत आहे. तर ज्यांच्या मार्गदर्शनाखाली, ज्यांचं मार्गदर्शन या काकांनी घेतलं होतं ते दत्ता वाघमारे सर, या biofactor कंपनीचे झोनल मॅनेजर, ते आपल्या सोबत आहेत. ते थोडक्यात सांगते सर, कशा पद्धतीचं नियोजन यांनी केलं होतं, तुम्ही कशा पद्धतीचं मार्गदर्शन केलं होतं जेणेकरून इतर शेतकरी सुद्धा अवलंब करतील. तर थोडक्यात संकट किंवा अडचणी काय आल्या होत्या आणि त्याच्यावर उपाय काय सांगितले होते यांनी?
आता काळानुसार म्हणजे या काकांनी आपलं 10-15 वर्षा म्हणजे 10 वर्षापासून केळी लागवड करतात, बरोबर आहे.
12 वर्षापासून.
त्यावेळेस वातावरण हे अनुकूल राहत होतं केळीला, त्यावेळेस चांगल्या पद्धतीने त्यांना अवरेज सुद्धा येत होतं. पण हे कालांतराने या 1 ते 2 वर्षाच्या या आपण जर पाहतो तर टेम्परेचर जास्त वाढणं किंवा कमी होणं, बरोबर आहे.
बरोबर.
तर या 1-2 वर्षामध्ये जे आपले biofactor या कंपनीचे उत्पादन शेतकरी केळी या पिकाला वापरत आहे त्यांना एकदम चांगल्या पद्धतीने रिझल्ट येत आहे.
बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर काकांनी आपलं बायो फर्टिलायझरचा बेसल डोस टाकलेला आहे, त्याच्यामध्ये डिओ टाकलेलं आहे, त्याच्यानंतर सुमका, इन्व्हेक्टस आणि आधार गोड वापरलेलं आहे, बरोबर आहे.
टाकलेला होता.
आणि गेल्या वर्षी काकांनी गेले 2 वर्षापासून हे हळद या पिकाला सुद्धा ते आपले उत्पादन वापरतायत आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन सुद्धा चांगल्या पद्धतीने काढत आहेत.
बरोबर.
बरोबर काका?
बरोबर.
म्हणजे कमीत कमी खर्चात चांगले उत्पादन येते आपले प्रोडक्ट वापरल्यावर. तुम्ही हुमणीसाठी किंवा त्याच्यानंतर तुमच्या जमिनीतून येणाऱ्या बुरशीसाठी काही वापरलेलं नाही, बरोबर आहे? आपल्या हळदीसाठी तसंच याला सुद्धा तुम्ही खालून जमिनीतून काही असं दिलेलं नाही, कारण तुम्ही बॅक्टेरियल म्हणजे आपले बायो फर्टिलायझर हे खतं वापरल्यामुळे, बरोबर आहे? तर तुम्ही जर पाहिलं तर या वातावरणात सुद्धा म्हणजे बाकीचे जे केळी उत्पादक या गावामध्ये खूप आहेत, पण त्यांच्या उत्पादनात आणि यांच्या उत्पादनामध्ये बराचसा फरक तुम्हाला जाणवल, म्हणजे काळा रूपानुसार किंवा काळानुसार, बरोबर आहे?
बरोबर. खूप मोठा बदल. बरोबर.
तर तुम्ही जर पाहिलं तर याचे जर पाहिलं तुम्ही आता हे केळीचं बुड पहा तुम्ही केवढं मोठं झालेलं आहे, बरोबर आहे? एवढं मोठं तुम्हाला बुड दिसेल. त्याच्यानंतर यांना पूर्ण फर्टिलायझर वापरण्यामुळे तुम्हाला काय होईल की जमिनीची जे भुसभुशीत पहा तुम्ही, तुम्हाला एकदम अशी नॅचरल जमीन दिसेल भुसभुशीत, कारण हे 2 वर्षापासून आपले खतं वापरत आहेत.
भुसभुशीतपणा.
याच्यामध्ये मायक्रोबचं प्रमाण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे.
बरोबर. हो.
तर तुम्ही जे रासायनिक खत देता त्याला पूर्ण उपलब्ध करून देण्यासाठी आपले biofactorचे उत्पादन म्हणजे एफिशियन्सी वाढवतात.
बरोबर. बरोबर.
तर तुम्ही घडाची जर पाहिली, तुम्ही पहा याला घडाची तुम्ही शायनिंग पाहू शकता, बरोबर आहे? घडाचं जे अंतर पडलेलं आहे, बरोबर आहे?
बरोबर.
आणि शायनिंग आल्यामुळे तुम्हाला एकदम चांगल्या पद्धतीने रिझल्ट दिसत आहेत. तुम्ही माती पहा, त्यांचं बुंदा पहा, त्याच्यानंतर ग्रीनरी तुम्हाला कायम चांगल्या पद्धतीने दिसेल.
बरोबर.
त्याच्यानंतर जे म्हणजे माल ज्यावेळेस विक्री होईल त्यावेळेस सुद्धा याला चांगल्या पद्धतीची क्वालिटी, ते सुद्धा व्हिडिओ आपण घेणार आहोत.
तर यामध्ये धोके असे आले होते की मोठं म्हणजे आपण अवकाळी ज्याला म्हणता येईल, म्हणजे वारा खूप मोठा आला होता, त्यावेळेस गावातील अनेकांचे घड म्हणजे केळीचं नुकसान, केळी पिकाचं नुकसान झालं होतं, परंतु यांच्या शेतामध्ये खरं तर हे नुकसान झालेलं नाही सर. हे कशामुळं म्हणजे काय म्हणता येईल आपल्याला?
आता तुम्ही जर पाहिलं तर जर केळीचा जर बुंदा मजबूत असेल, एकदम चांगला स्ट्रॉंग असेल आणि जमिनीमध्ये रूट डेव्हलपिंग जर चांगली असेल तर केळीचं झाड पडण्यास थोडं प्रवृत्त होते.
बरोबर. असेल.
म्हणजे असं म्हणू शकत नाही आपण, निसर्गाला चॅलेंज नाही करू शकत.
बरोबर.
तरी पण यांची गावामध्ये जे समजा इकडं जास्त चक्रीवादळाचा प्रादुर्भाव म्हणजे आला होता, बरोबर आहे, त्यामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्याचं 20-25% नुकसान किंवा 30% नुकसान झाले, बरोबर आहे की नाही?
होता.
म्हणजे झाडं पडण्याचं. तर काकांचं जास्तीत जास्त 4 ते 5 झाडं पडली, बरोबर काठाची. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता की झाडाची क्वालिटी आज बी त्या पद्धतीने चांगली आहे. म्हणजे निसर्गाला आपण मात नाही करू शकत, पण त्यांना थोडंफार प्रमाणात आपण चॅलेंज सुद्धा म्हणजे जे रूट डेव्हलपिंग चांगली जर केली तर ते पडण्याचं प्रमाण सुद्धा कमी पडणार तुम्हाला.
बरोबर. बरोबर. तर सर, शेतकऱ्यांना आपल्याला दोन गोष्टी तुम्ही सांगा की जर बुंदा केळीचा जर चांगला बनवायचा असेल हा प्रश्न. दुसरी गोष्ट म्हणजे जर घर चांगला बनवायचा असेल तर काय करता येईल, काय त्याच्यावर नियोजन करता येईल आधी
आता जर तुम्हाला बुंदा चांगल्या पद्धतीने जर करायचा असेल तर स्फुरदचं प्रमाण जास्तीत जास्त असेल तुमच्या जमिनीमध्ये किंवा तुम्हाला वरून दिल्याच्या नंतर त्याचा बुंदा तुम्हाला चांगल्या पद्धतीने पडेल.
जमिनीमध्ये? बरोबर.
तर आपण जे मायक्रोब्स देतो, आपल्या जे 50 किलोचे जे बायो फर्टिलायझर आहे, बरोबर आहे, त्याच्यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम आणि बॅक्टेरिया देतो.
बरोबर. हो. बरोबर.
तर तसंच प्रमोट नावाचं एक प्रोडक्ट आहे आपल्याकडे, ज्याच्यात फॉस्फर जास्त प्रमाणात जमिनीतून घेतला जातो.
बरोबर.
प्रमोटमध्ये फॉस्फर